जय शिवराय. मी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष, मालवण नगराध्यक्षाची अधिकृत उमेदवार शिल्पा यतीन खोत आणि इतर सर्व आमचे उच्च शिक्षित सेवाभावी संस्थांमध्ये कार्यरत असणारे सर्व उमेदवार. आज मालवण शहरात गेले दहा दिवस निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आम्ही सर्व सदस्य जे उमेदवार आहेत, मी स्वतः डोर टू डोर प्रभाग जे दहा आहेत तिथे डोर टू डोर आम्ही सगळ्यांकडे पोहोचलेलो आहोत आणि पोहोचताना एक छान उदंड असा प्रतिसाद मिळतोय. आबालवृद्ध असतील, मध्यमवर्गीय जे उच्च शिक्षित मुलं आहेत, यंग जनरेशन आहे, लहान थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेत आम्ही वाडी वस्तीत फिरत आहोत आणि आपली जी भारतीय जनता पार्टीची जी विकास धोरणं आहेत ती डोर टू डोर पोहोचवत आहोत. कारण आपल्या भारतात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि कोकणात पालकत्व सांभाळणारे नितेशजी राणे साहेब आहे, तसेच कोकणचे सुपुत्र आपले रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच नारायणरावजी राणे साहेब कोकणचे भाग्यविधाते, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज सर्व उमेदवार डोर टू डोर ऑलरेडी पोहोचलेले आहेत. अगदी परवा आता इलेक्शन होणार आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळत आहे. आपण विकासांविषयी, विकासाच्या धोरणांविषयी संपूर्ण लोकांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेलो आहोत आणि जनता सदैव आपल्या सपोर्टिव्ह आहे असं तिथे एकंदर चित्र आम्हाला त्यांच्या आशीर्वाद रूपी दिसलेलं आहे. आणि निवडून आल्यावर आपण नक्कीच जनतेचे जे काही प्रश्न आहेत मग ते सर्वच आम्ही जाहीरनाम्यात दिलेले आहेत, प्रत्येक वेळी मी प्रेसमध्येही दिलेले आहेत. दूरदृष्टी असणारे आमचे सर्व नेते आहेत, मी स्वतः दूरदृष्टी असणारी आहे आणि सेवाभावी संस्थात कार्यरत असल्यामुळे मला प्रत्येक जनतेच्या मी नाळ जुळलेली आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी सर्व सर्वश्रुत आहे मी आणि त्या अनुषंगाने आमचं कार्य हे चांगलं चालूच राहणार आहे. आता भारतीय जनता पार्टीने आपल्या वेंगुर्ला शहरात खूप छान काम केलेलं आहे, अनेक शहरांमध्ये चांगलं काम केलेलं आहे. तसंच काम पर्यटनाची राजधानी असलेलं माझं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी असणारं माझं मालवण शहरात मला काम करून दाखवायचं आहे. माझ्या समस्त सदस्य उमेदवार असतील जे आणि सगळ्या नेत्यांना सोबत घेऊन आपल्याला कार्यरत राहायचं आहे. डोर टू डोर पोहोचत असताना आपल्याला छान प्रतिसाद मिळालेलाच आहे. काही विरोधक ज्यांनी भास खाऊन आहेत आणि माझ्या जात प्रमाणपत्रावर कुठेतरी प्रश्न निर्माण करत आहेत, काही लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करत आहेत, तर ही संभ्रमावस्था मी इथे प्रेस समोर खोडून टाकत आहे. मालवणची जनता सुज्ञ आहे, जात प्रमाणपत्रावर अजिबात लक्ष देणार नाही, त्यांना विकास आणि विकासाची धोरणं याला महत्त्व देत आहेत. माझे अबालवृद्ध जे काही माझे ज्येष्ठ माझ्यासोबत फिरत आहेत त्यांचा आशीर्वाद चांगल्या पद्धतीने आहे आणि त्याच पद्धतीने राहणार आहे. तर जे काही निगेटिव्हिटी पसरवत आहेत समाजात ती मी आता ही खोडून टाकत आहे प्रेस समोर. तर माझ्या मालवणच्या जनतेने या संभ्रमावस्थेला किंवा जे काही खोटं नाटं पसरवत आहेत समाजात ते तुम्ही लक्ष न देता येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला तुम्ही चांगला सपोर्ट दिलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे की सत्तेतला असणारा पक्ष हा निधी आणि विकास कामात काहीच कमी करणार नाहीये. अशा पद्धतीने काम भारतीय जनता पार्टीचं आहे असं प्रत्येक जनता समजून आहे. सो मी आता हे जाहीर करत आहे की जात प्रमाणपत्र हे वैध आहे, कारण ते मला निवडणूक समितीनेही वैध ठरवलेलं आहे. पुढे जाऊन काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता, मी डिक्लेअर करेन. Thank you.